दोन्ही कामं होतील ना.
एक मिनिट, एक
मागे मागे.
हो राणे, तुम्ही पण उभे राहा ना. तुम्ही याच्या फोटोमध्ये येताय म्हणून बोलतो. समोर इकडे हो.
समोर रेडी बघा समोर.
हो मंगेशजी उभे राहा ना. आवळे साहेब नाही काय
मंगेश,
हा, समोर बघा.
एक मराठा, एक मराठा, मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 जय.
सर्व पत्रकार बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे करतो आणि ह्या वर्षीही मोठी उत्साहात आणि दिमागदार सोहळा आम्ही ठाण्यामध्ये करणार आहोत. आम्ही इथे गेली आठ वर्षीच्या निमित्ताने यावर्षी आम्ही मराठा केसरी एक गेल्या त्याच्या गेल्याच्या आदल्या वर्षी आम्ही ती कुस्ती ठेवलेली, त्या अनुषंगाने आम्ही कुस्ती ही ठाण्यामध्ये ठेवावी आणि असं एक मुखाने आम्ही सकल मराठा समाजाने निर्णय घेतला आणि ह्या वर्षीपासून तो आम्ही सातत्याने कुस्तीचा हा कार्यक्रम ठाण्यामध्ये ठेवणार आहोत.
गेल्या वर्षी
गेल्या वर्षी जी आम्ही याच्या त्याच्या आदल्या वर्षी जी कुस्तीचा कुस्तीचा जो जंगी मैदान ठेवलेला त्याच्या अनुषंगाने ह्यावेळेस ऐंशी ते पंच्याऐंशी एक वीसच्या साठच्या घरामध्ये पुरुषांची कुस्ती आहे. आणि तसंच देवा थापा म्हणून जो सेलिब्रिटी आहे आणि कुस्तीमध्ये त्याचं चांगलं नाव आहे म्हणून त्यालाही आम्ही नेपाळवरून आमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांनी ते एक्सेप्ट करून तो स्वतः येत आहे. त्याला बघायसाठी लोकांनी इथे भरपूर आम्हाला प्रतिसाद दिला, सातत्याने आमंत्रण देऊन त्यांना बोलवले. शेवटी हा आपल्या मातीतला खेळ आहे, जेणेकरून कुठेतरी आम्हाला असं वाटतं ठाण्या ठाणे नगरी म्हणून की कुठेतरी आपला कुस्तीचा खेळ हा मागे पडत होता, म्हणून आम्ही आता एक मुखाने हा निर्णय घेतलेला आहे की दरवर्षी शिवजयंतीनिमित्त आपल्या मातीतला खेळ आहे.
कुस्ती एकोणीसलाच असणार आहे ना?
हो, कुस्ती एकोणीस एका दिवसाचा कार्यक्रम आहे, सहा ते दहा वाजेपर्यंत कुस्तीचा तिथे खेळ चालला.
दिवसभर
यात्रा या ठिकाणी आपण दरवर्षी करत आहोत. यावर्षी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा तलावपाळी येथून सकाळी सात वाजता या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावरून जी मशाल येणार आहे, जी ज्योत येणार आहे, त्या ज्योतचं स्वागत सकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी होणार आहे. सात वाजता आम्ही अश्वरूढ पुतळ्याला पुष्पमध्ये ठाण्यातील जवळजवळ हजार बाईक बाईक स्वार असणार आहेत, रिक्षावाले असणार आहेत, त्याबरोबर सर्व समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते व नेते उपस्थित राहणार आहेत. तलावपाळीपासून कॅसलमिल सर्कल, घोडबंदर रोड ते सावरकर नगर, लोकमान्य नगर, नितीन कंपनी जंक्शन, महानगरपालिका जंक्शन, गावदेवी मैदान ते पुन्हा अश्वरूढ पुतळ्याजवळ तलावपाळीला.
पाठवलेलं आहे. उद्या आम्हाला त्यांचं कळ उद्या आम्हाला त्यांनी दुपारच्या बोलवलं आहे, ते आलं की आम्ही तुम्हाला ते कळवू. आम्ही सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे आणि आमंत्रण सर्वांनी एक्सेप्ट केलेलं आहे. आता ते त्यांच्या सोयीनुसार येतील, जसं आम्हाला कळेल तसं आम्ही तुम्हाला ते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर सन्मान्य स्थानिक आमदार इतर पक्षातील नेते, खासदार, सर्व पक्षीयांचे नेते प्रमुख या सर्वांना आमंत्रण केलेलं आहे. त्यानुसार सर्वांची वेळ भेटेल तशी आम्ही आपणास कळवू. परंतु या पूर्ण कार्यकर्ते मराठा समाज बांधव सर्वांनी येण्याचं कबूल केलेलं आहे आणि ते नक्की येते.
दरवर्षी तुम्ही मराठा भूषण पुरस्कार देता तुम्ही, यावर्षी पुरस्कार कोणाला देणार आहे?
यावर्षी आम्ही पाच जण देणार आहोत.
या आयोजनामागे गेली अकरा वर्ष आपण सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा ठाणे यांच्या माध्यमातून हे आयोजन करत आहोत. यावर्षी आपण कुस्ती स्पर्धा ठेवलेल्या आहेत. मागील दोन वर्षापूर्वी कुस्ती स्पर्धा चांगल्या प्रकारे झाल्या होत्या, त्यावेळी प्रमाण कमी होतं, पण यावेळी जवळजवळ नव्वद कुस्त्या होणार आहेत. जवळजवळ एकशे पन्नास ते एकशे साठ कुस्ती पैलवान या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. पैलवान थापा, देवासिंग थापाचे नेपाळचे प्रसिद्ध पैलवान देवासिंग थापा हे या कुस्तीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर सकाळी सात वाजता जे शिवनेरी किल्ल्यावरून शिवज्योत सन्मान रॅली येणार आहे, त्याचं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यावर पुतळा तळावपाळी या ठिकाणी आपण ते शिवज्योत रॅलीचं स्वागत करणार आहोत व ती शिवज्योत रॅली पूर्ण ठाणे शहरात म्हणजे तलावपाळी परिसर सुरू झाल्यावर टेंभीनाका, कॅसलमिल, गोकुळनगर, माजिवडा, घोडबंदर रोड, त्यानंतर सावरकर नगर, शिवाजीनगर, सावरकर नगर, लोकमान्य नगर अशा परिसरातून नितीन कंपनी महापालिकेसमोर गावदेवी मैदान ते पुन्हा तलावपाळी अश्वारूढ पुतळ्यासमोर या सकाळी सात ते दुपारी दोन पर्यंत या वेळेत होणार आहे. त्याचबरोबर या रॅलीमध्ये दुपारी महा महिलांचा हळदीकुंकू समा हळदीकुंकू समारंभ ठेवलेला आहे. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता व्याख्याते विश्वंभरजी शिंदे साहेब यांचे व्याख्यान ठेवलेलं आहे, जेणेकरून युवा पिढीला या Maharashtra चं आपण काहीतरी देणं लागतो व हा अठरा पगड जातीय समाज एकत्रित यावा व युवकांना जे मोबाईल व मॉलचं जे ज्ञान लागलेलं आहे त्याच्यातून महाराजांनी काय विचार करून या हिंदवी स्वराज्य स्थापना का केली, अठरा पगड जातींना घेऊनच का केली, या सगळ्यांची माहिती मिळावी व यापुढील सर्व समाज एक संध होऊन एक एकतेने राहून चांगलं काम करावं या दृष्टीने आम्ही हे व्याख्यान ठेवलेलं आहे. या प्रकारे पूर्ण नियोजन कुस्ती स्पर्धेचं सायंकाळी सहा ते रात्री दहापर्यंत आहे. असं संपूर्ण नियोजन शिवजयंती दोन हजार पंचवीसमध्ये ठाणे शहर सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं करण्यात येणार आहे.